उपस्थित असलेले सर्व वडील मंडळी बंधू भगिनीनो आणि सर्व तरुण पालकमंत्री चषक संतोष कारणींच्या नेतृत्वाखाली आज जे आयोजन केलेलं आहे त्याची सुरुवात आमच्या कुंडकेश्वर देवगडपूर होत आहे आणि आज जिल्ह्याच्या कानुटोपरातून आणि विशिष्ट आपल्या देवगड तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये काही ज्येष्ठ आणि तरुण भजनी गुवा इथे उपस्थित आहेत एक, एक चांगली संकल्पना आपल्या संतोष कार मांडली आणि जसा त्यांनी आपल्या विचारामध्ये उल्लेख केला की के या स्पर्धेच्या निमित्ताने सगळ्यांनी संघटित व्हावं आणि एकत्र येऊन भजनाच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन करणं हिंदू समाज म्हणून एकत्र राहणं संघटित राहणं हे अतिशय उत्तम संदेश या भजन स्पर्धेच्या निमित्ताने आपण देव पाहतोय मला वाटतं अशा स्पर्धा जेव्हा जेव्हा होतात तेव्हा बघणाऱ्या लोकांपेक्षा भावी पिढी जे ह्या भजन क्षेत्रामध्ये येऊ पाहते त्यांना निश्चित पद्धतीने मार्गदर्शक पद्धतीने असंख्य गोष्टी शिकायलाही भेटतात मी आमच्या संतोष कार खरंच मनापासून आभार माने कारण का ह्या क्षेत्रामध्ये त्यांनी एवढं उंच काम आता उभं करत चाललेलं आहे कलाकार मानधन समितीच्या अध्यक्ष बसून ते ह्या भजनी क्षेत्रामध्ये विविध लोकांना एकत्र करून त्यांना खऱ्या अर्थाने व्यासपाठ व्यासपीठ मिळवून देणं आणि सातत्याने महाराष्ट्र सरकार म्हणून आमचे सांस्कृतिक मंत्री आमचे सन्मान्य आशिष शेलार असतील माझ्याकडे असेल पालकमंत्री म्हणून माझ्याकडे सातत्याने पाठपुरावा करणं म्हणजे या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त लोकांना प्रोत्साहन कसा देऊ शकतो यासाठी आमचे संतोष कानडी जे प्रयत्न करतायत याबद्दल मला खरंच त्यांच्याबद्दल शांत अभिमान आहे अशा पद्धतीने कोण ठिकाणी लागून जेव्हा का क्षेत्रामध्ये का काम करतो तेव्हा निश्चित पद्धतीने असंख्य बजनी गुवाचा या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो आता आमच्या सरकारच्या घेतलेले दोन निर्णय निर्णयाच्या माध्यमातून आपल्या बाबतीमध्ये आपल्याला सांगितलं की मानधनाच्या बाबतीमध्ये आमच्या ह्या अकरा महिन्यामध्ये आलेलं महायुतीच सरकार आमच्या फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आले असलेलं हे महायुतीचं सरकार त्याच्या अंतर्गत असते जेव्हा जेव्हा कानडी जी असतील आमचे पालकर युवा असतील आणि लोक जेव्हा जेव्हा माझ्याकडे यायचे संबंधित मंत्र्याकडे मी त्यांना घेऊन जायचो आणि ते जेव्हा आम्ही विषय त्यांच्या समोर मांडायचो तेव्हा तेव्हा त्या त्या मंत्र्याने आपल्याला सकारात्मक उत्तर देऊ नुसतं हो ला हो म्हणत नाही पण खऱ्या अर्थाने कृतीतून आपलं कार्य दाखवून मानधन वाढवण्याचं काम

वर्ग आहे येणारी जी भावी पिढी आहे त्यांना अगर आता भजन शिकायचं असेल त्याच्याबद्दल इतिहास समजून घ्यायचा असेल आमचे हे जे ज्येष्ठ भजनी उभा आहे त्यांना आपल्या असलेली कला अगर पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायची असेल तर असं एक अशी वास्तू आज आपल्या सिंधुदुर्गामध्ये नाही हा मुद्दा हाच विचार घेऊ आज सरकार म्हणून आपल्याकडे त्यांनी मागणी केलेली आहे या पालकमंत्री चषकच्या निमित्त पालकमंत्री म्हणजे स्पर्धेच्या निमित्ताने मी ह्या निमित्ताने इकडे उपस्थित असलेल्या सगळ्याच म्हणजे कुमारना मी विश्वास देतो की स्पर्धेच्या सुरुवातीलाच मी आपल्याला विश्वास देतो की ह्या आमच्या पाच वर्षांच्या कारकिर्दीत संपेमध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भोजन सदन एक विशाल सदन आपल्याला विश्वास या हा काही कुठला राजकीय मुद्दा नाही पण जोपर्यंत आपण ही आपल्या कलेचर जातो भावी पिढीपर्यंत पोहोचवत नाही तोपर्यंत तो ह्या तो कलेचा महत्व ही सगळ्या लोकांना कळणार नाही आणि त्या मध्ये तर सगळे वर्ती खाजगी सत्ता आपलीच आहे पालिक मंत्री आपल्या विचाराचे आहे सगळे ते सगळे आपल्याकडे पोषक वातावरण आहे मग आता नाही करणार तर कधी करणार हा एक मुद्दा आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला समोर ठेवून लवकरच त्या दृष्टीकोनातून काम केलं जाईल हा विश्वास या निमित्ताने मी देतो आता पालकमंत्रींच्या